नमस्कार मित्रांनो, संवादमध्ये पुन्हा तुमचं एकदा स्वागत. आपण परमहंस परिव्राजकाचार्य श्री टेंबे स्वामी महाराजांच्या चरित्रातील आणखी एक असाच प्रसंग पाहणार आहोत. चला तर मग, येताय ना ऐकायला? हरिओम. राजकोटला महाराजांच्या दर्शनार्थ मोठमोठे इंग्रजी शिकलेले अधिकारी येत होते, पण महाराजांचे ते दिव्य चरित्र पाहिल्याबरोबर त्यांची मन महाराजांचे चरणी आपोआप नम्र होत असे व ते महाराजांचे दास बनून जात असत. एके दिवशी कोणी एक माणसे नसताना दयानंद नावाचा एक शिष्य महाराजांच्या जवळ येऊन त्यांचा अधिक्षेप करू लागला, अद्वा तद्वा बोलू लागला. तेव्हा महाराज शांतपणाने त्याला म्हणाले, बाबा रे, तुझा आमचा असा काहीच संबंध नसताना तू उगाच का बरे बोलतोस? आम्हाला मारण्याची तुझी इच्छाच असेल तर मार व तुझ्या मनाचे लगेच समाधान करून घे. असे म्हणून महाराजांनी खरोखरच आपला गाल त्याच्या पुढे केला. तो आता महाराजांना मारणार इतक्यात हा प्रकार समोरच्या माडीवरून एका बाईने पाहून ती मोठमोठ्याने ओरडून खाली आली. तिच्या ओरडण्याने तिथे असलेली काही माणसे जमा झाली व सर्व मंडळींना तिने ती हकीकत सांगितली. लगेच मंडळी महाराजांच्याकडे धावत आली, पण तो शिष्य त्यापूर्वीच त्या बाईच्या आवाजाने पळून गेला होता. असाही संतांचा एक वेगळा स्वभाव पाहावयास मिळतो. कधी कधी संत उत्तराच्या अपेक्षा न करताही वेगळ्याच पद्धतीने म्हणा किंवा कृतीने उत्तर देत असतात. श्री अक्कलकोट स्वामी महाराजांच्या दर्शनास आलेल्या श्री बिडकर महाराजांच्या कानाखाली महाराजांनी एक चक्राप दिली होती आणि दोन दिवस ते मूर्छित होऊन पडले होते. त्या अवस्थेत त्यांना ब्रह्मज्ञान प्राप्त झाले. ते श्री बिडकर महाराज म्हणून नंतर नावरूपास आले. असे हे का बरे? पहा तरी कसे ते. सृष्टीची रचना गुणदोषांच्या आधारावर होत असते. जिथे चांगले आहे तिथे वाईटही आहे. वाईट आहे म्हणून चांगलेपणा दिसून येत असतो, बरोबर ना?
सत्वगुण प्रधान व्यक्ती सत्वगुणांचा प्रभाव प्रसारित करत असते, तर रजतम प्रधान व्यक्ती रजतमांना प्रसारित करीत असते. सत्वगुण प्रधान व्यक्ती या जगात अपवादानेच भेटत असतात. हे सर्व जग रजतम गुणांच्या कोणाचा तरी प्रसार वाढवीत असतात. दुःखी मन दुःख, चंचल मन चंचलता, प्रसन्न मन प्रसन्नता, तर विषयी मन विषय वासना सर्वत्र प्रसरवीत असते. आता हेही लक्षात घ्यायला हवे की साधारण सामान्य लोक सत्वगुणी असलेल्यांच्या संपर्कात येण्याचे मुळात टाळतच असतात. पण हे लक्षात घ्या, अंधार आहे म्हणून प्रकाशाचे महत्त्व कळते, दुःख आहे म्हणून सुखाची ओढ लागते. रामाबरोबर रावण होता, कृष्णाबरोबर कंस होता. सृष्टीची लीलाच अशी आहे. खरे तर अवगुणी लोकच गुणी लोकांना चांगल्या मार्गावर चालावयास प्रोत्साहन देतात, कारण अवगुणांच्या तुलनेत गुणांचा प्रभाव दिसून येतो. रजतम गुणच सात्विक गुणांना खुलवत असतात. याला कारण माहितीये? सत्य समजल्याशिवाय असत्य काय आहे हे समजणे शक्य नाही. तसेच ज्ञानाचा आश्रय घेतल्याशिवाय अज्ञान काय आहे याची जाणीवच होऊ शकणार नाही. खरंय ना? पहा ना, अंधाराचा आश्रय घेऊन काजवा आपणाकडे असलेला प्रकाश प्रकाशतच असतो, तोही क्षणभरच असलेला. सूर्योदय झाला की त्या काजव्याचे अस्तित्व संपते. उगीचच अंधारात प्रकाशित असल्यासारखं करायचं. काजव्याचे हे जसे आहे तसेच अज्ञानाचे आहे. आपल्या नाहीपणामध्येच ते अज्ञान अनादी आहे, पण ज्ञानाचा उजेड पडला की अज्ञानाचं अस्तित्व संपतं. अज्ञान नसतं तर शुद्ध ज्ञान कसं बरं कळलं असतं? सांगा पाहू. वाईट विचारांची माणसे आहेत म्हणून चांगली माणसे समजून येतात, खरंय ना? ज्ञानदेव म्हणतात की जे अज्ञान आहे ते विशिष्ट गोष्टी पुरतेच नसून आपल्या आत्म्याची जाणीव जेथे नाही ते असे आहे. मग ते अज्ञान जे आत्मज्ञान शोधून पाहत नाही त्याला शुद्ध आत्मा म्हणजे काय हे कसे ठाऊक असावे? सांगा ना.
जोपर्यंत शुद्ध ज्ञानाच्या प्रवाहात अज्ञान विलीन होत नाही तोपर्यंत अज्ञान हे अज्ञान म्हणूनच सर्वांना माहीत झालेले असते. वाईट प्रवृत्ती सत्प्रवृत्तीकडे आल्यावर आपले रूप पालटते. म्हणूनच कधीतरी संत खोट्याची भूमिका घेत खरेपणा समोर आणतात. असो, इथेच थांबू. पुन्हा भेटू पुढच्या एका प्रसंगात. Gurudev दत्त.